कसं काय प्रोसिजर सांगा मला.
काय काय भानगड म्हणजे आम्हाला माहिती नाही. काय भानगड?
काय असं सिस्टम? सिस्टम काय असते आम्हाला बी समजलं पाहिजे काय काही.
हा काय प्रकार आहे आम्हाला माहित नाही म्हणून विचारतो. काय असतंय?
मिलन कल्याण कल्याण काय
फरक मिलन कल्याण आम्हाला बी कळालं तर आम्ही बी प्रयत्न करू मग पुढे भविष्यात. आणि गर्दी होते आता इथे खूप.
फोन पे पण चालतो का याला? पैसे नसेल फोन पेवर द्यायचे.
बाकी उधार बी चालतात आता.
हो? हा?
उधार सुद्धा भरोसा, एकमेव भरोसाचा व्यवसाय हा.
आहे शॉपिंगच्या वरती पहिल्या मजल्यावरती, त्याच्या खाली जिना चढत चढत असतानाच रस्त्यावरच मागच्या ओपन जागेमध्ये जवळपास 8 ते 10 सट्ट्याच्या टपऱ्या आहेत. तिथं कायम सट्टा लावण्याच्यासाठी गावातले नागरिक, परिसरातले नागरिक येत असतात. मला त्याच्यातली माहिती नव्हती. मी आजच पहिल्यांदा तिथं जाऊन मग विचारपूस केली की बाबा हा काय प्रकार आहे. तेव्हा मला समजलं की आजूबाजूचे लोक किंवा ग्रामीण भागातली जनता त्या ठिकाणी सट्ट्याचा आकडा लावण्यासाठी येतात. हा एक अतिशय विचित्र प्रकार आहे. ह्या धरणगाव शहरामध्ये अशा मोक्याच्या जागी रस्त्याला लागून सट्ट्याच्या टपऱ्या, काही काही टपऱ्यांवरती दारू विकली जाते. असे अवैध व्यवसाय जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत आणि म्हणून नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. याला जबाबदार जे आहे ते प्रशासन आहे. आमदार, पालकमंत्री यांनी लक्ष घातलं पाहिजे. या धरणगाव तालुक्यामधल्या नागरिकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे. जे नवीन पिढी जी आहे तरुणांची, ती व्यसनाधीन होते आहे. ते सट्टा लावायला लागले, दारू प्यायला लागले. ही जबाबदारी राज्यकर्त्यांची असते आणि त्या पद्धती पालकमंत्र्यांनीच पाहिलं पाहिजे. याच्यामध्ये आपण या मतदारसंघाचे आमदार आहोत, नशिबाने मंत्री झालो, पालकमंत्री झालो, तर आपल्या मतदारसंघामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि नागरिकांना चांगल्या पद्धतीनं जीवन जगता येईल या पद्धतीचं मार्गदर्शन केलं पाहिजे, सुविधा दिल्या पाहिजेत आणि जे अवैध व्यवसाय आहेत त्याला जास्त कसा निर्बंध आणता येईल त्याचा विचार केला पाहिजे. कारण या अवैध व्यवसायामधूनच गुंडगिरी वाढत असते, तरुणांची पिढी त्याच्यामध्ये व्यसनाधीन होते. या बाबीचा विचार लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे.